Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथील गणेश सभागृह येथे सरपंच तथा माजी उपसभापती शिवशंकर मुंगाटे मित्रपरिवाराच्या सौजन्याने वाढदिवस मोठ्या थाटामाटात न साजरा करता सेवादिन म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी विदर्भ खैरे कुणबी विचार मंचचे गुणेश्वर आरेकर, शिक्षक सह पतसंस्था अध्यक्षस्थानी संजय आजबले, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष नितीन कडव, जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते, गजानन निरगुडे, सुवर्णा मुंगाटे, राजकुमार गजभिये, अनुप ढोक, आशू गोंडाणे, मोहन सुरकर, अमोल उराडे, माधुरी नखाते, कृष्णा भानारकर, तारा कुंबलकर तसेच ग्रामपंचायत सदस्यगण, मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप, गुणवंत विद्यार्थी, सामाजिक कार्य करणारे, सेवानिवृत्त कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, उमेद समूह गट इत्यादी शाल, श्रीफळ, साडी भेट देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल उराडे यांनी तर उपस्थितांचे आभार शिवशंकर मुंगाटे यांनी मानले. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
झाले. आजचा जो दिवस आहे तो आज दिवस आपण आपल्या वाढदिवसाचा म्हणून नाही, तर वाढदिवसासोबत आपला सेवा दिवस म्हणून आपण या ठिकाणी दरवर्षी साजरा करतो. लक्षात आलं का आपण कोरोनाच्या काळामध्ये की कितीतरी लोक असेच मरायचे, म्हणजे मृत्युमुखी जायचे.
कितीतरी पैसेवाले गरीब तर गेलेच गेले, पण कितीतरी पैसेवाले लोक मृत्युमुखी पडले, पैसासुद्धा कामात आलेला नाही. आणि तेव्हा आपण पाहिला की मनुष्य पैशाने मोठा नाही, कुठंतरी विचाराने मोठा झाला पाहिजे. आणि आज आपण आदर्श ठेवले पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. त्यांनी कधीही संपत्तीला महत्त्व दिलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हटलं तर गड किल्ले त्यांनी एवढे किल्ले बनवले, एवढे किल्ले आहेत की त्याचा संवर्धन फक्त सार्वजनिक ठिकाणी, सार्वजनिक कार्यासाठी होते. त्यांची संपत्ती म्हणून कोणी गणल्या जात नाही, ती शासकीय संपत्ती म्हणून गणल्या जाते. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेसुद्धा आदर्श आपल्या जीवनामध्ये घेतले पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा देशासाठी दिलं, स्वतःसाठी काही नाही. त्यासाठी एवढी मोठी राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटनेवर आज आपण आपला देश चालतो. आणि या देशामध्ये जे काही आता समजा आहेत स्वार्थी लोक, त्या स्वार्थी लोकांमुळे आपला देश कुठेतरी मागं चाललेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लोकांनी इम्प्लिमेंट करायला पाहिजे, त्यांचे विचार आत्मसात करायला पाहिजे आणि आत्मसात करतील तेव्हाच समानता येईल. आणि समानता यावी म्हणून हा आपला उद्देश आहे की लोकांना सर्व आपण जेव्हा विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करतो तर सर्व समान विद्यार्थ्यांना, त्याच्यामध्ये कोणती कॅटेगरी करत नाही. या आज समजा आपण या ठिकाणी अंगणवाडी महिलांना समजा जे सत्कार केला, त्या अंगणवाडी महिलांना सुद्धा आपण कॅटेगरी नाही, त्यांनासुद्धा समसमान त्यांना एक म्हणजे सत्कार केला आपण, त्यांना साडीजोडीचा वाटप केला. समजा त्या आज ठिकाणी आशा वर्कर असतील, आशा वर्करसुद्धा या ठिकाणी आल्या, त्यांना त्या आज समाजामध्ये कितीतरी घरोघरी जाऊन काम करतात, उमेदीनं काम करतात आणि पोटतिडकीनं काम करतात, त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आज सेवानिवृत्त कर्मचारी म्हटलं की सेवानिवृत्त झाल्यानंतर सेंडाप झाला की सेंडापच्या दुसऱ्या दिवशी त्यांना कोणी विचारत नाही, परंतु
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.